City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मनसरमध्ये चोरांचा आतंक, एका चोरास रंगेहात पकडून रामटेक पोलिसांच्या स्वाधीन केले. रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मनसरमध्ये चोरीच्या घटनेत वाढ झाली असून चोरांना पोलिसांचा कोणताही धाक राहिलेला नाही. मनसर चौक, माहुली रोड चौक, बाजार चौक या मार्गावर सीसीटीव्ही लावले असतानाही चोरीच्या घटनेत वाढ झाल्याने मनसरमधील नागरिकांची झोप उडालेली आहे. सोमवार दिनांक एकवीस जुलैच्या मध्यरात्री चोराने रामटेक रोडवरील भक्तिधाम मंदिर परिसरातील श्रीराम जानकी मंदिरातील दानपेटी फोडून नगदी घेऊन पळण्याचा प्रयत्न केला असता काही नागरिकांना संशय आला. त्यांनी ग्रामपंचायत मनसरचे सरपंच कैलास नरुले यांना माहिती दिली. त्यांनी चोरास रंगेहात पकडून रामटेक पोलिसांच्या स्वाधीन केले. आरोपी बिरजू उर्फ रामकिशन कुंभरे, वय चौपन्न वर्ष, राहणार गोंदिया याला रामटेक पोलिसांनी ताब्यात घेतले असून मंदिरातील दानपेटीतील नगद रक्कम त्याच्याजवळून बरामद करण्यात आली. यापूर्वी शुक्रवारच्या मध्यरात्री बाबुराव उके मनसर निवासी बाहेरगावी गेले असता त्यांच्या निवासस्थानाचा चोरांनी ताला तोडून एकावन्न हजारांचे सोन्याचे दागिने व अठरा हजार रुपये नगद असा एकूण एकोणसत्तर हजारांचा मुद्देमाल घेऊन चोर पळून गेले. मनसर हे गाव नागपूर जबलपूर महामार्गावर वसले असून अनेक बाहेरील लोक किरायाने रूम घेऊन मनसरमध्ये नोकरी व्यवसाय करतात. असे व्यक्ती चोरीची लिप्त असल्यास त्यांचा कोणताही पुरावा घरमालकाकडे किंवा ग्रामपंचायतकडे नसल्याने ते आसानीने चोरी करून पळून जातात. घर भाड्याने देण्यापूर्वी घरमालकांनी भाडेकरूंकडून ओळखपत्र, आधार कार्ड, छायाचित्र, लायसन्स, पूर्व रहिवासी दाखला घेतल्यानंतर घर भाड्याने द्यावे असे निवेदन मनसर येथील जागरूक नागरिकांनी नुकतेच मनसर ग्रामपंचायतच्या सचिवाला दिले आहे. मनसरमध्ये चोरीचे प्रमाण वाढल्याने पोलिसांनी रात्रीची गस्त घालावी अशी मनसर निवासियांची मागणी आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.